चल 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 चला, गेले बाहेर चालले. आयुष कुठे गेला?
Welcome back to my channel. इथं एवढ्या तुम्हाला आयडिया आलीच असेल की रोहिणी तयार झालेली आहे. <laughs> ती निघाली माहेरी. म्हणजे ॲक्च्युली तसं आमच्या पाहुण्यांचं लग्न आहे जवळचं, तर लग्न करून तसंच ती तिकडून तशीच माहेरी जाणार आहे. तर आमचे कारभारी दीपक दाजी, मामा, रोहिणी, गोलू सगळे निघालेले आहेत बघा. हे बघा, आता काही 2-3 दिवस तर ती नसणार आहे, त्याच्यामुळे काय आता मला तर काही करमणार नाही. आताच 2-3 दिवस झाले होते येऊन त्यांना. <laughs>
चला बाय बाय.
इथं माझ्या एका हातात पिशवी आणि एका हातात मोबाईल असल्यामुळे मला नीट व्यवस्थित व्हिडिओ नाही घेता आला, कारण व्हिडिओकडे लक्ष नव्हतं. हे निघाल्यामुळे सगळं लक्ष यांच्याकडेच होतं, त्याच्यामुळे थोडंसं खालीवर झाले, घ्या समजून. <laughs>
Bye bye.
आणि दुसरं काही मी शूट घेतलंच नव्हतं. तर इथं बघा 5 वाजता गाडी रिटर्न आलेली आहे <laughs> रोहिणीला सोडून. आणि येताना गाडीमध्ये काय आणले बघा, सरप्राईज तुम्हाला दाखवते मी. आणि इथं मी इथून हॉलमधून गपचूप व्हिडिओ शूट करत होते, पण आरवचं लक्ष गेलं <laughs> त्याच्यामुळे काय परत बाहेर जाऊन मी शूट घेतलं.
किती तीन आहेत ना? हो का, कुठं बस होता एवढं सहा आणून? होय काय एवढं? मामा आत्ता इकडं कुठं गाडीवर गेले होते. जेवायला बाहेर येऊन बसले गाडी आल्यामुळं. होय.
आणि हे जे पार्सल तुम्हाला दिसते हे एसीचं पार्सल आहे. त्या दिवशी एक बसवून घेतला होता आत्ती मामांच्या रूममध्ये. आज 3 पार्सल आलेले आहेत बघा. तर हेच सरप्राईज होतं.
हा.
नाही तर नाही, एकदम धडाका आहे.
दिवाळी दिवाळी.
आणि इथं आत्ती म्हणत होत्या नाही तो नाही तोपर्यंत नाही, आणि एकदमच 3-4 AC आले. पण काय करणार आता, ह्या वर्षी टेम्परेचरच तेवढं आहे आणि गरमीमुळं मामांना पण जरा खूप जास्त त्रास होत होता. तर म्हटलं चला, फक्त अगोदर ठरलं होतं त्यांच्या रूममध्ये फक्त बसवायचं, म्हणून त्यांच्या रूममध्ये बसवलं सुद्धा. पण परत म्हटलं चला हॉलमध्ये पण बसवू, असं करत करत म्हणत मग 4 AC मागवले. मग तुम्हाला म्हटलं तसं एक बसवला परवा, मला वाटतं 4-5, 5-6 दिवस होऊन गेले असतील. आणि आता हे बाकीचे, आता हे उद्या बसवायचे सगळे. <laughs>
रोज वाटतं इथं इथं येत नाही.
आणि इथलं AC बघून मामा म्हणतात इथं विकायला मांडल्यासारखं दिसायला लागले. <laughs> त्याच्यामुळे सगळे हसत होते.
कशी जेवाय बसली ती बाहेर. हा गरम होतं म्हणून लाईट गेली, चार्जिंग बी संपत आली इन्व्हर्टरची, सकाळपासून चालू आहे त्यामुळे.
तर यांना म्हटलं छान दिसायला लागलंय मस्त, सकाळी काय घाई गडबडीत फोटो काढायचे झाले नाहीत म्हणून म्हटलं या फोटो काढायला, तर नाहीच म्हणत होते. बघूया आता आले तर काढते फोटो जरा. <laughs> आणि कसा वाटते ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. छोटासा ब्लॉग आहे, एन्जॉय करा.
बाहेर फोटो काढते एकदम. अहो छान दिसायला लागलंय.
बरं गाडी लावली.
नाही नाही, इथं गाडीच्या बाहेर उभा राहा.
अवघड झालं.
<laughs> ए जेवण करता करता येऊन बसला वे, उतरा बरं चला.
ए, जेवण जरा घे.
लाईट नाही त्याच्यामुळे गरम व्हायला लागले, चार्जिंग बी संपलं इन्व्हर्टरचं.
आता इथं चालू झाली म्हणजे संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकावरून आम्हाला जायचं लसूण काढायला. आता काय गोलून नाही, रोहिणी नाही, त्याच्यामुळे काय करमेनासं झालं, घर पूर्ण रिकामं रिकामं झालं. तर म्हटलं चला आता राहिलेलं काम तर तेवढं आवरून घेऊया. तर आता निघणार आहे, लसूण काढायला जाणार आहे. बाकीचा ब्लॉग तुम्हाला उद्या पाहायला भेटेलच. तर आजचा आपला छोटूसा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.